गृहिणीच्या चॅनलमध्ये स्वागत आहे मैत्रिणींनो. तर मग बघा, आज होता संडे, तर मग मी मुलांना नाश्त्याला वगैरे दिलं होतं. आज आम्ही डोसे वगैरे केले होते, तर मला काही त्याचा व्हिडिओ करणंच झालं नाही बघा. तर मग म्हटलं चला मग असं मुलांना नाश्त्याला वगैरे देऊन मग मी त्यांना स्टडी करण्यासाठी बसवलं होतं बघा. आज संडे पण होता आणि आता त्यांची P T four exam start होणार आहे आणि मग आता आज उद्या त्यांना काही स्कूल नव्हती, म्हणजे उद्या होती पण फक्त फ्लॅग होस्टिंग वगैरे होतं. उद्या रिपब्लिकन डे त्यांचं सेलिब्रेशन होणार होता आणि मग काय आपल्या भारतासाठी उद्या ते म्हणजे झेंडा वगैरे फडकवण्यासाठी स्कूलमध्ये जाणार होते बघा सकाळी. मग त्यांना स्टडी म्हणजे आता प्रोजेक्ट वगैरे करायला दिलेले होते आणि मग ते प्रोजेक्ट पण त्यांना म्हणजे दोन तारखेपर्यंत सबमिशन करायचे होते बघा. म्हणून मग त्यांचं स्टडी वगैरे चालू होतं. मग म्हटलं आता रे डेली रुटीनपासून तुम्हाला वेगळं काहीतरी म्हणून मग असं दाखवलं होतं बघा. आणि मग त्यांचं सुरू होतं मग आता असं. तर मग आणि त्यात परत आम्हाला परत संध्याकाळी थोडंसं बाहेर पण जायचं होतं. तर मग म्हटलं त्यांना तुम्ही ना अगोदर स्टडी वगैरे करून घ्या, मग आपल्याला बाहेर जाता येईल. मग ते म्हटले ठीक आहे. मग त्यांच्या दोघांबरोबर हे बघा आमचा त्यांचा एक फ्रेंड पण बसलेला होता येऊन स्टडी करत. म्हणजे एकमेकाच्या नादाने कसे बसतात बघा ना, नाहीतर मग एकदा खेळायला लागले की खेळतातच, धिंगाणा करतात. मग हे बघा आमची संध्याकाळी जायची अशी तयारी सुरू होती. मी कॉम्पॅक्ट लावलं तर माझा लहान मुलगा म्हणतो मम्मी मला पण लाव गं, कसं दिसतं बघू दे. तर मग मी त्याला पण लावलं होतं बघा आणि मग त्यांनी पण छान असं लावून घेतलं. आणि मग आमच्या इथे पप्पा वगैरे आलेले होते. मग माझा मोठा मुलगा त्यांना चहा वगैरे करून देऊ लागला होता बघा.
तर आज आम्ही बाहेर जाणार होतो, म्हणून मी माझ्या बाबाला चहा करून देत होतो. मी माझी मम्मी आवरत होती. मग मी थोडंसं पाणी घेतलं, मग त्याच्यात एक आणि अर्धा चम्मच पत्ती टाकली, मग थोडी साखर टाकली, कारण माझ्या बाबाला शुगर आहे म्हणून मी थोडी साखर टाकली. आणि मग उद्या रिपब्लिक डे आहे, आपल्या आपल्या भारत स्वातंत्र्य झालता, आप इंडिपेंडन्स डे. मग महात्मा गांधींनी वॉर युद्ध लढलं, पुन्हा मग आपण त्यांचा मान सन्मान ही करतो. मग असाही चहा उकळत होता. मग तुम्ही पण जातात का स्कूलमध्ये इंडिपेंडन्स डे सेलिब्रेट करायला? मग मी माझ्या बाबाला कडक चहा आवडतो म्हणून मी अद्रक अद्रक टाकलं. मग रिपब्लिक डे हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो.
Independence Day.
Independence day, पुन्हा अजून रिपब्लिक डे, जसं की फिफ्टीन ऑगस्ट, पुन्हा ट्वेंटी सिक्स जानेवारी जी की उद्या आहे.
झेंडावंदन
मग मी थोडंसं दूध पण टाकलं.
भारताचा ध्वज
भारताचा ध्वज उद्या ही होत असतो,
फडकवतो,
फडकावतो. पुन्हा आपण उद्या आपण त्यांचा मान सन्मान करतो.
त्यांचा मान सन्मान जनगण
तर मग आपण नॅशनल अँथम गातो. मग आपण देशभक भक्तिगीत गातो. मग उद्या खेळाचं आयोजन करतात आमचे सर. मग आम्ही डान्स पण करतो उद्या, जसं की डान्समध्ये सॉंग्स जे असतात ना रिपब्लिक डेचे, देशभक्तीवरचे,
देशभक्तीपर सल्यूट करतो.
सल्यूट करतो तर आपल्या फ्लॅगला. मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. मग असा चहा पण उकळला. मग मी आता मग असा चहा पण उकळला. मग आता मी माझ्या बाबाला पण देणार देतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. मग मी असं चहाला थोडं उकळून घेतलं. मग ही मग मी ही असं उकळला होता चहा. मग मी आता गॅस ते बंद केला.